नमस्कार मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की काही लोक वय वाढत असतानाही खूप चमकत असतात? त्यांच्या डोळ्यांमध्ये शांतता असते, चेहऱ्यावरती ताजेपणा असतो आणि शरीरामध्ये एक अविश्वसनीय ऊर्जासुद्धा असते. त्यांच्या तारुण्याचं आणि जोमाचं रहस्य काय आहे असं विचारल्यावर ते हसतात आणि म्हणतात, निसर्गाशी नातं जोडा, हेच खरं औषध आहे. परमहंस योगानंदांनीही एके दिवशी हेच सत्य सांगितलं. जेव्हा त्यांच्या एका शिष्यानं विचारलं, गुरुदेव, आयुष्य वाढवण्याचा खरोखर काही मार्ग आहे का? तेव्हा योगानंदांनी शांतपणे उत्तर दिलं, आयुष्य वाढवण्याचं नाही तर ते अर्थपूर्ण बनवण्याचं शिका. पण हो, निसर्गाने नक्कीच असं रहस्य दिलं आहे ज्याद्वारे शरीर स्वतःला पुनरुज्जीवित करतं. त्या दिवशी तो हातात एक लहान वाटी घेऊन बसला होता, ज्यामध्ये हलक्या सोनेरी पाण्यामध्ये दालचिनीचे काही तुकडे तरंगत होते. शिष्यानं विचारलं, गुरुदेव, हे काय आहे? योगानंदजी म्हणाले, हे असे दैवी पेय आहे जे शरीराचा थकवा, सांधेदुखी, हाडे कडक होणं आणि वृद्धापकाळाची सुरुवातसुद्धा रोखते. हा चमत्कार नाही तर हे निसर्गाचं विज्ञान आहे. दालचिनीचा रस तर ते म्हणाले, दालचिनी हा फक्त स्वयंपाकघरातील घटक नाही आहे. योग्यरित्या भिजवल्यावर ते केवळ वेदना कमी करत नाही तर शरीराचं आयुष्य दुप्पट करतं. शिष्य आश्चर्यचकित झाला. गुरुदेव योगानंद कसे हसले ते पहा. शरीर हे एक मंदिर आहे आणि प्रत्येक मंदिराप्रमाणे ते दररोज शुद्ध करणं आवश्यक आहे. दालचिनी ते शुद्धीकरण करते. मी तुम्हाला रेसिपी सांगतो, पण प्रथम भिजवणं का आवश्यक आहे हे समजून घ्या. त्याने त्याच्या तळहातावरती काही दालचिनीचे तुकडे ठेवले आणि म्हणाले, जेव्हा ते तुकडे रात्रभर पाण्यामध्ये सोडले जातात तेव्हा त्यातील लपलेले घटक जसं की सिनामल्डिहाइड आणि युजेनॉल हळूहळू पाण्यामध्ये विरघळतात. ते हे घटक आहेत जे रक्तप्रवाह वाढवतात, हाडांमधील कडकपणा कमी करतात आणि सांध्यांची जळजळसुद्धा कमी करतात. तेव्हा पुढे म्हणाले की सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी पिल्यानं शरीराची चयापचय प्रक्रिया जागृत होते. हातपाय दुखणं, थकवा येणं, संधिवात असणं यासारखे आजार हळूहळू नाहीसे होऊ लागतात. आणि जो कोणी हे अमृत 7 दिवस सतत पितो त्याच्या आतला सूर्य तेजस्वी होतो, तारुण्य परत येतं. शिष्याने नम्रपणे विचारलं, गुरुदेव, हे फक्त पाण्यात भिजवून घ्यावं का? तेव्हा योगानंदजी म्हणाले, नाही, आणखी एक रहस्य आहे. भिजवलेली दालचिनी हलकीशी उकळून घ्या, थोडं मध घाला आणि ते मनापासून प्या. पण लक्षात ठेवा, हे औषध तेव्हाच काम करतं जेव्हा मन शुद्ध होतं, फक्त शरीरच नाही. तेव्हा तुम्ही ते भक्तीने घेता तेव्हा ते अमृत बनतं. शिष्याने विचारलं, हे खरोखर दीर्घायुष्य वाढवू शकतं का? योगानंदजी म्हणाले, वय हे वर्षांनी नाही तर ऊर्जेने मोजलं जातं. जेव्हा शरीरातील जडत्व वितळू लागतं तेव्हा रक्त स्वच्छपणे वाहू लागतं आणि प्रत्येक पेशी नवीन प्रकाशाने भरलेली असते. हेच खरे दीर्घायुष्य आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हे प्राचीन योगींचं रहस्य आहे, औषधी सेवन किंवा मग आध्यात्मिक अभ्यासाचं संयोजन. दालचिनी हा त्यांचा आवडता घटक होता, कारण तो शरीराची अग्नी जागृत करत होता आणि झोप आणि आळस दूर करत असतो. त्यानंतर त्यांनी एक छोटीशी कथा सांगितली. एकदा हिमालयीन गुहेमध्ये राहणाऱ्या एका योगीने फक्त दालचिनी आणि मध वापरून 30 वर्ष इतके निरोगी शरीर राखलं होतं की 90व्या वर्षीही ते 50व्या वर्षी सारखे चालत होते. त्यांचे शिष्य म्हणतात की त्यांना कधीही थकवा जाणवला नाही, कारण त्यांचा आहार निसर्गाच्या लयीशी सुसंगत होता. योगानंदजी म्हणाले, हा काही चमत्कार नाही आहे. जेव्हा तुम्ही भक्तीने दालचिनी भिजवता तेव्हा पाणी केवळ एक घटकच नाही, तर एक जीवनशक्ती बनते. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर ते पाणी पिता तेव्हा ते तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला पुनरुज्जीवित करते. त्यानंतर ते म्हणाले, जर तुम्हाला तुमच्या हातपायांमध्ये वेदना होत असतील तर दालचिनीची पेस्ट बनवा. एक चमचा दालचिनी पावडर आणि अर्धा चमचा मोहरीचं तेल घ्या. ते थोडंसं गरम करा आणि वेदनादायक भागावरती तुम्ही चोळा. यामुळे रक्ताभिसरण वाढतं आणि वेदनासुद्धा कमी होतात. पण लक्षात ठेवा, मनाचं दुःखही शांत करा तरच शरीराचं दुःख नाहीसं होईल. रात्री जेव्हा आश्रमामध्ये शांतता पसरली तेव्हा शिष्याने दालचिनी पाण्यात भिजवली. त्याने पाहिलं की लहान तुकडे कोणत्याही गूढ शक्तीने स्वतःला बुडवत आहेत. सकाळी जेव्हा त्याने पाणी प्यायलं तेव्हा त्याला आता एक नवीन ताजेपणा पसरला. त्याचं शरीर हलकं वाटलं, त्याच्या मनामध्ये स्पष्टता आली आणि तो ध्यानात रममाण होऊन गेला. तसंच त्याचं मन खोलवर गेलं. 3 दिवसांनी जेव्हा तो योगानंदाजीकडे आला तेव्हा तो म्हणाला, गुरुदेव, हे खरोखर सामान्य पेय नाही. माझं शरीर पूर्वीपेक्षा हलकं आणि वेदनारहित वाटतं आहे. योगानंदजी म्हणाले, आता तुम्हाला समजलं आहे की शरीराला औषधाची नाही तर संगीताची गरज आहे. जेव्हा निसर्गाचे सूर त्याच्या आत गुंजतात तेव्हा आजार स्वतःहून निघून जातात. तो पुढे म्हणाला, जे लोक दररोज योग्य प्रमाणामध्ये दालचिनीचं सेवन करतात त्यांचं हृदय मजबूत असतं का? तर त्यावेळी योगानंदजी म्हणाले, हो नक्कीच. ते रक्तातील साखर नियंत्रित करतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि मेंदूच्या पेशींना सक्रिय करतं. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीराची अँटीऑक्सिडंट शक्ती जागृत करतं, ज्यामुळे त्वचा, हाडे आणि स्नायू तरुण राहतात. योगानंदजींनी नंतर त्यांच्या एका शिष्याला साधी पद्धत शिकवली. जेव्हा तुम्ही सकाळी दालचिनीचं पाणी पिता तेव्हा डोळे बंद करा आणि मानसिकरित्या म्हणा, मी निसर्गाचा सार आत्मसात करत आहे जे मला नवीन ऊर्जेने भरत आहे. मी निसर्गाचे सार आत्मसात करत आहे जे मला नवीन ऊर्जेने भरत आहे. या भावनेने घेतलेला एक घोट आता सामान्य राहिलेला नाही, तो एक आध्यात्मिक पद्धत बनतोय. हसत हसत तेव्हा ते म्हणाले, दालचिनी हा शरीराचा दिवा आहे. भिजवल्यानंतर ते खाणं म्हणजे हे ते जळण्यासाठी नाही तर ते प्रज्वलित करण्यासाठी आहे. हळूहळू शिष्याची दैनंदिन दिनचर्या बदलली. दररोज रात्री ते पाण्यामध्ये दालचिनीचे 2 तुकडे टाकू लागले. सकाळी ते थोडंसं उकळून त्यात काही थेंब मध घालत असे आणि ध्यान केल्यानंतर ते प्यायचे. फक्त 7 दिवसांमध्ये त्यांना लक्षात आलं की त्यांच्या गुडघ्यांमध्ये अनेक महिन्यांपासून असलेली वेदना जवळजवळ नाहीशी झाली होती. त्यांची त्वचा चमकू लागली होती आणि सर्वात मोठा बदल म्हणजे त्यांच्या मनाला सुद्धा शांती लाभली होती. तर योगानंदजी म्हणाले, बघा, हा दालचिनीचा खरा चमत्कार आहे.
तो केवळ हाडेच नाही तर विचारांना सुद्धा लवचिक बनवतो. जेव्हा शरीर वेदना कमी होतात तेव्हा आत्म्याचा प्रकाश पसरतो. मग त्यांनी स्पष्ट केलं, जर तुम्हाला हा उपाय अवलंबायचा असेल तर एक नियम लक्षात ठेवा. रात्रभर मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये दालचिनी भिजवून ठेवणं चांगलं. सकाळी ती हलकी उकळवून घ्या, मध घाला आणि प्या. 7 दिवसांनी 3 दिवसांचा ब्रेक घ्या. नंतर पुन्हा सुरुवात करा. ध्यान आणि संयमाने ते घ्या. यामुळे शरीरातील जुना गंज हळूहळू निघून जाईल. ज्याप्रमाणे लोखंडावरील गंज साबणाने नाही तर सूर्याच्या किरणांनी निघून जातो. शिष्याने नतमस्तक होऊन म्हटलं, गुरुदेव, मी हे अमृत सर्वांना वाटून देईन. योगानंद हसले आणि म्हणाले, मला सांगा, पण हे देखील सांगा की हे फक्त एक औषध नाही तर एक आध्यात्मिक साधना आहे. जेव्हा मन शुद्ध असतं तेव्हाच निसर्ग तुमचा मित्र बनतो. आणि त्या दिवसापासून आश्रमातील प्रत्येक शिष्याने त्यांच्या स्वतःच्या भांड्यामध्ये दालचिनी भिजवायला सुरुवात केली. काही आठवड्यांमध्येच त्यांचे चेहरे बदलले, त्यांच्या सांध्यांतील वेदना नाहीशा झाल्या आणि दररोज सकाळी ध्यान करताना दालचिनीचा गोड सुगंध हवेत दरवळू लागला. दालचिनीचा सुगंध जो आता त्यांच्या जीवनाचा एक भाग बनला होता, तो त्यांच्या जीवनात दरवळत होता. आणि शेवटच्या शब्दामध्ये योगानंदजी म्हणाले, दालचिनी ही फक्त एक चव नाही आहे, ती एक जागरण आहे. भिजवल्यानंतर ते खाणं हा तुमच्या आतल्या अग्नीला संतुलित करण्याचा एक मार्ग आहे. जो तुमच्या आतल्या अग्नीला संतुलित करतो तो म्हातारा होत नाही, तो काळाच्या पलीकडे जातो. ती रात्र होती. आश्रमामध्ये खोल शांती होती. योगानंद त्यांच्या ध्यान कक्षामध्ये बसले होते. बाहेर हलका पाऊस पडत होता आणि हवा मातीच्या गोड वासाने आणि दालचिनीच्या सुगंधाने भरलेली होती. तेवढ्यात त्यांचा शिष्य आनंद त्यांच्याजवळ आला. त्यांनी नमस्कार केला आणि म्हणाला, गुरुदेव, माझं शरीर आता बरं वाटतं, पण माझं मन लवकर थकतं. ध्यान करताना मला अस्वस्थ वाटू लागतं. योगानंदजींनी डोळे उघडले आणि म्हणाले, आनंद, शरीराचा थकवा हा एक नैसर्गिक नियम आहे, पण मनाचा थकवा हे असंतुलनाचं लक्षण आहे. तू आधीच दालचिनी घेत आहेस, आता ते बदामांसोबत एकत्र करण्याची वेळ आली आहे. हे मिश्रण असं आहे की ते शरीराला स्थिर करतं आणि मनाला तीक्ष्ण करतं. तेव्हा आनंदने विचारलं की, गुरुदेव, प्रत्येकजण बदाम खातो, त्यांच्यात इतकं विशेष काय आहे? योगानंद हसले, प्रत्येकाला जे माहीत आहे ते फक्त पृष्ठभाग आहे. तुम्हाला जे समजतं आहे ती खोली आहे. दालचिनी शरीराची अग्नी जागृत करते, तर बदाम त्या अग्नीला इंधन देतात. जेव्हा दोन्ही एकत्र केले जातात तेव्हा मन आणि शरीर सुसंवाद साधतात. मग तो म्हणाला, मानसिक थकवा कमी करण्यासाठी एक सोपा पण शक्तिशाली उपाय सांगा. तेव्हा त्यांनी असा उपाय सांगितला की भिजवलेली दालचिनी आणि बदाम अमृत. त्यानंतर त्यांनी रेसिपी सांगितली. रात्रभर 4 बदाम सोलून एका कप पाण्यामध्ये घालायचे. मिश्रणामध्ये दालचिनीचा एक छोटा तुकडा घालायचा. त्यांना रात्रभर भिजवून द्यायचं. सकाळी बदाम सोलून घ्यायचे, मिक्सरमधून बारीक करायचे आणि दालचिनी ज्या पाण्यामध्ये भिजवली होती तेच पाणी पिऊनसुद्धा घ्यायचं. ते थोडंसं गरम पाणी जे आहे त्याच्यामध्ये 1 चमचा मध घालायची आणि हळूहळू ते प्यायचं. मग ते म्हणाले, हे पेय प्यायल्यानंतर 10 मिनिटे शांत बसा, डोळे बंद करा आणि ध्यान करा. जणू काही हा रस तुमच्या शरीरातील प्रत्येक नसामधून प्रकाशासारखा वाहत जाईल. ही जीवनशक्ती आहे. हेच दीर्घायुष्याचं रहस्य आहे. आनंदाने विचारलं, गुरुदेव, हे मानसिक असंतुलन देखील दूर करू शकेल का? योगानंदांनी उत्तर दिलं, मन देखील एक प्रकारचा स्नायू आहे, त्याला ऊर्जेची आवश्यकता असते. दालचिनी रक्तप्रवाह वाढवते, मेंदूला अधिक ऑक्सिजन देते. बदाम त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरतात, जे मेंदूच्या नसा स्थिर करतात. हजारो वर्षांपूर्वी रशियन लोकांनी शोधलेला हाच तो मार्ग आहे. योगानंदांच्या डोळ्यात एक अनोखी चमक होती. ते म्हणाले, प्रत्येक फळामध्ये आणि प्रत्येक बियाण्यामध्ये निसर्गाचा एक संदेश लपलेला आहे. बदाम मेंदूसाठी असतो, दालचिनी रक्तप्रवाहासाठी असते, म्हणून ती ऊर्जेचा प्रवाह उघडते. जेव्हा हे दोन्ही एकत्र केले जातात तेव्हा शरीरामध्ये चेतनेचा प्रवाह निर्माण होतो. यामुळे मन शांत राहतं आणि शरीर तरुण राहतं. आनंद पुढे म्हणाला, तुम्हाला माहिती आहे, दररोज जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा झाडांमध्ये थोडीशी कंपने होतात. त्याचप्रमाणे जेव्हा हे पेय तुमच्यामध्ये प्रवेश करतं तेव्हा तुमच्या पेशींमध्येही तिची कंपने होतात. पुनर्जन्माची कंपने ही खरी वृद्धत्वाची प्रक्रिया आहे. आनंदाने तीन दिवस हाच प्रयोग केला. पहाटे तो भिजवलेले पेय ध्यान करायचा आणि नंतर थोडा वेळ शांत बसायचा. चौथ्या दिवशी तो आश्चर्यचकित झाला. त्याचं डोकं हलकं वाटू लागलं, त्याची झोप गाढ झाली आणि त्याच्या ध्यानात एक खोल शांतता येऊ लागली. तो आनंदाने भरून गेला आणि योगानंदांकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, माझ्या आत एक नवीन प्रकाश पेटल्यासारखं वाटतं. आता मला थकवा किंवा मग अस्वस्थता वाटत नाही. ही कृती मनासाठी औषध बनली आहे. योगानंदजी म्हणाले, हे त्याचं रहस्य आहे. दालचिनी आणि बदाम एकत्रितपणे मन आणि शरीराचे अडथळे तोडतात. हे फक्त अन्न नाही, तर ही एक आध्यात्मिक साधना आहे. मग त्याने स्पष्ट केलं की माणसामध्ये दोन प्रवाह आहेत, अग्नी आणि सोम. मग त्याने स्पष्ट केलं की अग्नी शरीर सक्रिय ठेवतं आणि सोम ते थंड ठेवतं. जेव्हा हे दोन्ही असंतुलित होतात तेव्हा रोग निर्माण होतात. दालचिनी अग्नी नियंत्रित करते आणि बदाम सोमाला स्थिर करतं. म्हणून हे मिश्रण शरीर आणि मन दोन्ही संतुलित करतं. ते पुढे म्हणाले की जर एखाद्या व्यक्तीने हे अमृत 21 दिवस घेतलं तर त्याचं शरीर आतून नवीन पेशी तयार करण्यास सुरुवात करते, त्याची त्वचा मऊ होते, त्याच्या केसांची मुळे मजबूत होतात आणि त्याचं रक्त शुद्ध होतं. परंतु जेव्हा तो ते जाणीवपूर्वक सेवन करतो तेव्हा त्याचा खरा परिणाम साध्य होतो. योगानंद यांनी आणखी एक गहन गोष्ट सांगितली. प्रत्येक औषध मर्यादित असतं जोपर्यंत त्यात चेतना जोडली जात नाही. जेव्हा तुम्ही ते प्रेम आणि कृतज्ञतेने प्याल तेव्हा ते तुमच्या आत एक आध्यात्मिक अमृत बनतं. ते म्हणाले, हे पेय घेण्यापूर्वी 3 खोल श्वास घ्या आणि मानसिकरित्या म्हणा, मी जीवनशक्ती स्वीकारत आहे, जी मला नवीन जीवन, नवीन ऊर्जा आणि नवीन शांतीने भरता येईल. हे मंत्र त्याचं रूपांतर अमृतात करतो. हळूहळू ही पद्धत संपूर्ण आश्रमामध्ये पसरली. गुडघेदुखी असलेले वृद्ध साधक आता आश्चर्यकारकपणे सहजपणे चालतात. ध्यानात अस्वस्थ असलेले तरुण साधक आता तासनतास शांत बसू शकत होते आणि सुरकुत्या किंवा थकव्याने त्रस्त असलेले त्यांचे डोळे परत येऊ लागले होते.
पहाटेच्या पहिल्या किरणांसोबत आश्रमामध्ये सर्वत्र मातीची भांडी ठेवली जायची. मसूर, साखर आणि बदाम यांचं मिश्रण त्यात भिजत ठेवलं जायचं. हे दृश्य स्वतःच एकदा ध्यानाचा अनुभव बनत असे. योगानंद कधीकधी भांड्यांकडे पाहत हसत आणि म्हणायचे, बघा, या भिजलेल्या वस्तू आता जड नाहीत, त्यांच्यावर प्राणाचा परिणाम झाला आहे. पाण्यात बुडवलेली वस्तू फक्त ओली होत नाही, ती संवेदनशील देखील होते. ही निसर्गाची खोली आहे. मग त्यांनी आनंदला सांगितलं, जर तुम्हाला या अमृतामध्ये अधिक शक्ती जोडायची असेल तर लिंबाच्या रसाचे काही थेंब घाला. यामुळे शरीरातील व्हिटॅमिन सीचा प्रवाह वाढतो आणि दालचिनी आणि बदामाची प्रभावितता दुप्पट होते. पण लक्षात ठेवा, हे अमृत लोभ किंवा लोभाने नव्हे, तर सेवेच्या भावनेने सेवन केलं पाहिजे, तरच ते आत्म्यापर्यंत पोहोचतं. त्यांनी आणखी एक छोटीशी गोष्ट सांगितली. एकदा मी कॅलिफोर्नियामध्ये होतो. तिथे एक वृद्ध महिला आली. तिचे हातपाय इतके कडक झाले होते की चालणं कठीण होऊन बसलं होतं. तर तिला योगानंद महाराजांनी हा उपाय सांगितला, दालचिनी आणि बदाम भिजवून सकाळी प्या. तिने हे एक महिना केलं. जेव्हा ती परत आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं. ती म्हणाली, गुरुदेव, माझे हात आता दुखत नाहीत. तेव्हा गुरुदेव म्हणाले, ही दालचिनी आहे तर ही दालचिनी नाही, तर ती तुमची श्रद्धा आहे. श्रद्धा हे सर्वात महत्त्वाचं मोठं औषध आहे. योगानंदजी म्हणाले, निसर्गाच्या प्रत्येक घटकाचा आदर करा. जेव्हा तुम्ही पाण्यात दालचिनी घालता तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही ते मित्र बनवत आहात, औषध नाही. जेव्हा तुम्ही बदाम सोलता तेव्हा विचार करा की ते तुमच्या विचारांची कडकपणा सोलून काढत आहे. ही योगिक उपचारांची खरी पद्धत आहे. आता आनंदला एक नवीन समज आली होती. दररोज सकाळी जेव्हा तो पेय तयार करत असे तेव्हा त्याच्या आत एक शांत संगीत वाजत असे. हळूहळू त्याला जाणवलं की त्याचं ध्यान अधिक खोलवर गेलं आहे. रात्रीच्या स्वप्नातही त्याला शांती दिसू लागली होती आणि सर्वत्र शारीरिक थकवा नाहीसा होऊन गेला होता. एके दिवशी योगानंद म्हणाले, आनंद, आता तू की ही कृती इतरांना शिकवू शकतोस, पण त्यांना हे सांगू नकोस की ही फक्त शरीरासाठी आहे. त्यांना सांग की मन आणि आत्म्यासाठी देखील आहे. मग तो म्हणाला, दालचिनी आणि बदाम यांचं मिश्रण केवळ पोषणच देत नाही, तर शरीराच्या ऊर्जेच्या फ्रिक्वेन्सीचे सुद्धा संतुलन राखतो. जेव्हा शरीराच्या लहरी स्थिर राहतात तेव्हा रोग बरा होतो. जेव्हा शरीराच्या लहरी स्थिर राहतात तेव्हा रोग बरा होतो. म्हणूनच प्राचीन योगींनी त्याला अमृत पेय असं म्हटलं आहे. त्यांनी एक विशेष ध्यान तंत्र देखील सांगितलं. जेव्हा तुम्ही हे पेय पिता तेव्हा तुमच्या मणक्याच्या तळापासून तुमच्या डोक्यापर्यंत प्रकाशाची लाट येऊ लागते अशी कल्पना करा. कल्पना करा की हा प्रकाश वर येतो आणि प्रत्येक पेशीला सोन्यात बदलतो. हे आत्म्याच्या जीवनाचं नूतनीकरण आहे. काही महिन्यांतच आनंद 30 वर्षांचा दिसत होता. लोक म्हणाले की तो पूर्वीपेक्षा तरुण दिसत आहे आणि योगानंद हसले आणि म्हणाले, तो तरुण झालेला नाही, तो फक्त नैसर्गिकरित्या झालेला आहे.
शेवटी ते म्हणाले, जे निसर्गाला स्वीकारतात ते कधीच म्हातारे होत नाही, कारण म्हातारपण वेळेसोबत येत नाही, ते असंतुलनातून येतं. आणि ज्यांना आंतरिक संतुलन मिळतं ते दीर्घ, शांत आणि प्रकाशित जीवन जगतात. मग त्यांनी हळुवारपणे पुढे म्हटलं, भिजवलेली दालचिनी आणि बदाम खाल्ल्याने केवळ शरीरच नाही तर स्मृती देखील पुनरुज्जीवित होते. ते मेंदूच्या पेशींमध्ये नवीन ऊर्जा भरणं, एखाद्याच्या विचारांचा तिरस्कार करणं, निर्णय स्पष्ट होतात आणि जीवनाला दिशा मिळते. ते म्हणाले, लक्षात ठेवा, जो कोणी दररोज सकाळी भक्तीने हे पेय घेतो तो केवळ दीर्घ आयुष्य जगत नाही तर जागरूक जीवन देखील जगतो. ही कृती चमत्कार नाही, ती एक निसर्गाची शिस्त आहे. आनंदाने नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यामध्ये कृतज्ञता होती आणि आता त्याला समजलं की आयुष्य वाढवण्याचं रहस्य कोणत्याही औषधात नाही तर निसर्गातील श्रद्धेमध्ये आणि खोल ध्यानात आहे. त्या दिवसापासून तो सर्वांना म्हणाला, जर तुम्हाला खरोखरच तरुण राहायचं असेल तर 4 बदाम आणि दालचिनीचा तुकडा रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी प्या आणि स्वतःमध्ये असा विश्वास ठेवा की तुम्ही तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीला नवीन जीवन देत आहात. हा योगानंदाचा आशीर्वाद आहे. आश्रमातील सकाळ सोनेरी होते. सूर्याची किरणे हळूहळू पिंपळाच्या पानांमध्ये गळत होती. हवा दालचिनीच्या गोड सुगंधाने आणि उदबत्तीच्या मंद वासाने भरलेली होती. शिष्य आनंद हातामध्ये मातीचं भांडं घेऊन आला आणि म्हणाला, गुरुदेव, आता माझ्या हातामध्ये एक अद्भुत शांती आहे. माझं शरीर हलकं आहे, माझं मन शांत आहे आणि माझे विचारसुद्धा स्पष्ट आहेत. पण एक प्रश्न उरतो, हे अमृत शरीराला अमर बनवतं का? योगानंद हसले आणि म्हणाले, नाही आनंदा, हे अमृत शरीरासाठी नाही तर चेतनेसाठी आहे. दालचिनी फक्त शरीराला बळकट करत नाही तर ती मनाला इतकं संतुलित करते की मृत्यूला सुद्धा घाबरत नाही. हेच खरं दीर्घायुष्य आहे. ते काही वेळ शांत राहिले. नंतर म्हणाले, निसर्गाचा नियम आहे की कोणतीही शुद्ध वस्तू जास्त काळ टिकते. जेव्हा तुमचं रक्त, तुमचं विचार आणि तुमचा श्वास शुद्ध होता तेव्हा तुमचे आयुष्य आपोआप वाढले. दालचिनी त्या शुद्धतेचं प्रतीक आहे. ती रक्ताच्या प्रत्येक प्रवाहामध्ये प्रकाश भरते. ते पुढे म्हणाले, आजपासून आठवड्यातून एकदा उपवास करा. फक्त कोमट दालचिनीचं पाणी प्या. यामुळे शरीरातील जुनी अशुद्धता दूर होईल. जेव्हा शरीर हलकं असतं तेव्हा ध्यान अधिक खोलवर होतं. म्हणूनच प्राचीन योगींनी त्यांना संजीवन द्रव्य म्हटलं आहे. आनंदने विचारलं, गुरुदेव, हे पाणी हृदयासाठी देखील उपयुक्त आहे का? तेव्हा योगानंदजी म्हणाले, जेव्हा हृदयात नैराश्य किंवा चिंता जमा होते तेव्हा रक्तप्रवाह मंदावतो आणि दालचिनी त्या रक्तप्रवाहाला संचालित करते. ते रक्तवाहिन्यांना आराम देतं आणि हृदयाला पुनरुज्जीवित करतं. जर एखाद्या व्यक्तीने दररोज सकाळी ते सेवन केलं तर त्याचं हृदय लोखंडासारखं मजबूत आणि कमळासारखं मऊसुद्धा होतं. त्यांनी आपल्या शिष्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे आता चमकत होते. मग तेव्हा ते म्हणाले, आनंद, जेव्हा तू हे अमृत पितोस तेव्हा फक्त त्याचा आस्वाद घेऊ नको, कृतज्ञतेची भावना बाळग. हीच भावना या पेयाला औषधापलीकडे जपेल, एक आशीर्वाद देईल. त्या दिवशी योगानंदांनी संपूर्ण आश्रमाला एकत्र बोलवलं. तो त्यांच्या सर्व शिष्यांसह झाडाखाली बसले होते.
आज मी तुम्हाला शिकवू इच्छित आहे की दालचिनी, बदाम आणि ध्यान एकत्रितपणे आत्मज्ञानाचा सराव कसा करतात. त्यांनी एका भांड्यामध्ये दालचिनी ठेवली, त्याच्यामध्ये काही बदाम ठेवले, थोडंसं पाणी भरलं. पहा ते काय म्हणाले, पाणी, अग्नी आणि पृथ्वी हे तीन घटक शरीराचा पाया आहे. जेव्हा तुम्ही त्यांना एकत्र करता तेव्हा तुम्ही निसर्गाच्या लयीशी जोडले जाता. हे कनेक्शन वृद्धत्व रोखतं. मग ते म्हणाले, दालचिनी ही शरीराची आग आहे, बदाम हे पृथ्वीचं पोषण आहे आणि पाणी हे आत्म्याचं माध्यम आहे. जेव्हा हे तिन्ही एकत्र येतात तेव्हा आतील प्रणाली पुनरुज्जीवित होते. म्हणूनच जे ते भिजवून खातात ते तरुण राहतात. त्याने आपल्या तळहातावर दालचिनीचा तुकडा उचलला आणि म्हणाले, हा छोटासा तुकडा तुमच्या आतल्या हजारो पेशींना पुनरुज्जीवित करू शकतो. त्याची अँटीऑक्सिडंट शक्ती इतकी मोठी आहे की शरीराला जुनाट थकवा दूर होतो. पण याचा खरा परिणाम तेव्हा होतो जेव्हा तुम्ही त्याची जाणीव ठेवता. जर तुम्ही ते फक्त त्याच्या चवीसाठीच खाल्लं तर ते फक्त एक चव राहील, पण जर तुम्ही ते भक्तीने स्वीकारलं तर ते चेतना बनेल. योगानंदजींचा आवाज आता अत्यंत गोड आणि गंभीर होता. लक्षात ठेवा, आनंदाचे अमृत कधीही बाहेर सापडत नाही. जेव्हा तुम्ही तुमचं शरीर आणि मन दोन्ही संतुलित करता तेव्हा ते आतूनच जागृत होतं. म्हणूनच जो कोणी हा उपाय स्वीकारेल त्याच्या चेहऱ्यावर शांती आणि डोळ्यांमध्ये प्रकाश दिसून येतो. हे फक्त एक शारीरिक परिवर्तन नाही, तर हा एक आध्यात्मिक बदलसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा या गोष्टींचा वापर तुमच्या आहारामध्ये नक्की करा, तुमच्या जीवनामध्ये नक्की करा, तुमचं आयुष्य नक्की सुंदर होईल. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.